नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत तव्यावरचं पिठलं कसं करायचं याची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी काही मिरच्या घेतलेल्या आहे कापून, लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण गॅसवर तवा ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमच तेल टाकायचं आहे आणि त्याच्यावर आपण जो कांदा चिरलेला आहे बारीक तो टाकायचा आहे. सर्वात आधी कांदा टाकायचा, जेणेकरून कांदा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित असा, तो व्यवस्थित आपल्याला परतवायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा मस्त असं दिसतो आहे पर परतताना. कांदा एकदम असा लालसर आपल्याला प परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला पूर्ण तेलामध्ये पूर्ण शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल. त्यानंतर आपण कांदा परतवतोय तोपर्यंत आपण पीठ कालवून घेऊया. त्याच्यासाठी मी दोन मोठे चम्मच असं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकायची आहे आणि हे सर्व ते प करत असताना आपण कांदाही मधून मधून हलवत राहायचा आहे, जेणेकरून कांदा कुठेही असं जळल्यासारखं होणार नाही. व्यवस्थित तो मधून मधून हलवत राहायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडासा हिंगही टाकणार आहोत. हिंग टाकायचं आहे आणि थोडेसे नंतर जिरे टाकायचे आहेत आणि हे सर्व जे आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदाही आपला मस्तपैकी असा लाल असा परतू राहिला, तर तुम्ही बघू शकता एकदम झणझणीत आणि मस्त असे पिठलं लागतं. एकदम छान, तुम्ही घरी नक्की एकदा घरी ट्राय करा. त्याच्यानंतर लसूण जो आहे तो पण आपल्याला कांद्यामध्ये टाकायचा आहे, तो पण असा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तेलामध्ये सर्व मिश्रण जे आहे व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे, जेणेकरून काही कच्चापणा त्याच्यात राहिला नाही पाहिजे. कांदा परतवतोय तोपर्यंत आपण पीठ जे आहे ते पूर्णपणे असं एका ताटामध्ये घेतलेलं आहे ते कालवून घेऊया. पाणी टाकून त्याचं मिश्रण एकदम असं व्यवस्थित करायचं आहे, जेणेकरून एक पण गठुळी त्याच्यामध्ये नाही राहिली पाहिजेत. पाणी टा थोडं थोडं पाणी टाकून टाकून आपल्याला व्यवस्थित असं ते मिश्रण जे आहे पूर्ण असं एकजीव करायचं आहे. व्यवस्थित असं प्लेन असं ते मिक्सचर करायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा तव्यावर टाकू त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गठुळी वगैरे राहिली नाही पाहिजेत. त्याच्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित हाताने ते असं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ते मिक्स कशा प्रकारे करू राहिलो आम्ही. अशाच प्रकारे ते पीठ असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, असं एकदम एकसारखं ते पीठ दिसलं पाहिजेत अशा प्रकारे ते करायचं आहे. तव्यावरचं पिठलं खूपच छान लागतं, तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करा. आपलं पीठ जे आहे ते कालवून झालेलं आहे, त्याचबरोबर आपला का कांदाही परतवला गेला, मग राहिलेले आपण मिरच्या आणि कोथिंबीर पण आपण त्याच्यात टाकून द्यायचं आहे आणि सर्व असं व्यवस्थित ते मिक्स करायचं आहे. ती फोडणी जी आहे तव्यावरची ती पूर्ण अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं दिसत आहे आपली फोडणी पूर्ण अशी परतवली गेलेली आहे. आणि ते सर्व झाल्यावर जे आपलं पीठ कालवलेलं होतं ताटामध्ये ते पूर्ण असं तव्यावर आपण टाकून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण जे पीठ आहे व्यवस्थित टाकून सगळं मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर सर्व असं मिक्स करायचं आहे, व्यवस्थित हलवायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे पिठल्याला आपल्या, मस्त हिरवा पिवळा मस्त छान दिसत आहे. आणि उलटणीने मस्त व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, एक पण गठुळी होऊन नाही द्यायची आहे. त्यानंतर ते ताटामध्ये पण थोडं पाणी टाकून जे आहे ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. व्यवस्थित असं सर्व मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं हे सर्व दिसत आहे. पिठलं आणि भाकरी एकदम एक नंबर लागते, तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आणि सर्व जे आहे व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. आपल्याला जे पिठलं आहे ते असं सुकं बनवायचं आहे, जेणेकरून पाणी जास्त त्यात आपण टाकायचं नाही. एकदम लागेल तितकंच पिठलं आपलं पूर्ण पीठ जे शिजेल तितकंच पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, आपल्याला घट्ट असं आणि तव्यावर थापता येईल असं पिठलं करायचं आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त ॲड करायचं नाही. आणि व्यवस्थित सर्व उलटणीने असं मिक्स करायचं आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं कुठेही गठुळी नाही राहिली पाहिजेत, सर्व मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि असं मस्त तोंडाला पाणी येईल असं आपलं पिठलं दिसत आहे, एकदम झणझणीत एकदम असं मस्तपैकी. तर सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण असं सुकं सुकं झालं पाहिजे असं पिठलं करायचं आहे आपलं. आणि त्याच्यानंतर ते आपल्याला व्यवस्थित तव्यावर असं सर्व पसरून घ्यायचं आहे. पसरत राहायचं उलटणीने किंवा मग असं हाताने हाताला थोडं पाणी लावून ते व्यवस्थित असं थापायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा त्याच्यात सुकं पूर्ण गार झाल्यानंतर त्याच्यावर खापा करू ते एकदम व्यवस्थित होतील. त्याच्यासाठी आपण हाताने उलटणीने असं व्यवस्थित ते असं सर्व साईडला पूर्ण तव्यावर असं व्यवस्थित थापत चालायचं आहे. हाताला आपण थोडं पाणी वगैरे लावूनच हात त्याच्यावर असा हे करायचं आहे, जेणेकरून जे पिठलं आहे ते एकदम पातळ असं त्याच्या लेअर होत लेअर होईल आणि कुठेही गटोळी वगैरे राहणार नाही. अशा प्रकारे ते पिठलं आपलं तव्यावरचं तयार होईल. तर तुम्ही बघू शकता किती छान असं ते दिसत आहे आपलं पिठलं, एकदम मस्त असं दिसत आहे. आता आपलं हे जे पिठलं आहे पूर्णपणे थापून झालं आहे. तर या मग मस्त झणझणीत असं पिठलं खायला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.